कितीला आहे? हा, 10 रुपये. आणि तो छोटा ते पण 10 रुपयालाच आहे. ओके, त्यातलंच आहे. हाँ, वही वही. कौन से 50 वाले है?
ये 100 रुपये वाले 50 का, इधर से लेके लास्ट तक।
यहाँ से लेकर बघा, इकडून सुरुवात होते. ते सगळे 50ची लाईन आहे, 50 रुपये यहाँ तक है ना भाई? 50 रुपीज़. और फिर ये?
ये 100 रुपये का आएगा, ये भी 50 का है।
100 रुपीज़. कौन सा 50 का? ये वाला.
ये स्टील का है, ये 100 रुपये का आएगा.
ये स्टील से है.
बाकी सब रखे.
फिर ये?
100 रुपये का आएगा. इसका बड़ा साइज लोगे 150 का आएगा.
छोटी साईज 100 रुपये, मोठी साईज 150 रुपये. आणि ह्याच्यामध्ये पण सिल्वर आणि गोल्डनमध्ये येणार आहे. इकडे बघा किती प्रकारच्या व्हरायटीज आहे.
100 रुपये का आएगा.
100 रुपीज़. ये भी 100 रुपीज़.
150.
ये 150 रुपये. तर असे बघताय तुम्ही. और वो बड़ी थाली?
वो 300 का आएगा, वो 250 का आएगा.
300, 250. और वो बीच वाला ट्रे?
ये 250 का है, 300 का.
250 का है. तर असं 50 रुपयापासून बघा सुरुवात होते. हे दादरचं मार्केट आहे आणि बघताय तुम्ही, मी इकडूनच आले आत्ता जस्ट. आणि आता आपण जाऊया पुढे. बॅग कशी आहे?
कौन सी?
कोई सी भी बता दो.
150 में आएगा ये भी.
अच्छा, 150 रुपये.
नहीं, 100 में आता है.
बघू.
कपड़ा भी लगता है देखने पे यहाँ की है चीज.
हा, कपडा बहुत सुंदर आहे. म्हणजे हातात घेतल्या घेतल्याच कळतं. 250 रुपयाला बघा व्हाईट टॉप.
कल के दिन 150 रुपये
और 250 से शुरुआत और 200 से शुरुआत है.
200 रुपये से.
नहीं, कुर्ती अच्छा है, नो डाउट.
अच्छा भाई सुनो, तो साइज अगर डबल एक्सल हो तो भी 250 में ही? अच्छा, हा मस्त आहे कपडा खरंच.
मेरे को अगर गाउन नहीं मिला तो
एक मिनिट हा.
चलेगा ना, चलेगा.
आता उद्या बघा 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट येतोयच आहे आणि तसंही आपल्याला, और ये भी 250 में है, ये 200 के रेंजमध्ये आहे.
200, 200।
आणि पण आता 15 ऑगस्ट येतोय त्यासाठी बघा हे व्हाईट व्हाईट टॉप फक्त 250 रुपयाच्या रेंजमध्ये आहे आणि मोठी साईजसुद्धा 250 रुपये.
भारी कपड़ा है इसके लिए।
ह्या साबणाने ही भांडी स्वच्छ होतात. अच्छा, जसं तुम्ही ते करून दाखवलं, एक बघू. आणि साबण कसा आहे, कितीला आहे? 50 रुपयाला. ओके, हे घ्या.
गीला हो गया रे बाबा नीचे.
तर आता ही बघा भांडी जी आहेत देवाची, ती घासण्यासाठी हे साबण मार्केटमध्ये आता आलेले आहेत. दादरच्या स्टेशनवर ह्या बायका बसलेल्या असतात बघा, नेहमी बसलेल्या नसतात, ज्यांना तसं जसं वेळ भेटेल तसे बसलेले असतात. आणि त्यानुसार आत्ता मी इथे आले म्हणून मला हे पाहायला भेटलं. समोर बघा दादर स्टेशन आहे. कुर्ता आहे 550 पासून आहे, मग नंतर रेंज वाढत जाते. आणि तो बघा धोती आहे 750 रुपये. इथे बघा तुम्ही बघताय 750 रुपयाला आणि कुर्ता 1000च्या पुढे अशा रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ये रजाई की क्या प्राइस है? इनकी क्या कीमत?
550 का आएगा।
550. सिंगल की डबल है?
Single bed, single bed.
Single
Double bed लेगा 850.
डबल 850. आणि बेडशीट्स कसे आहेत मग?
350 वाला है, 450 वाला है.
350 पासून स्टार्ट आहे. कितीला आहे?
हे 100 वाले ते
कुठलेही यातले 100 रुपये.
कुठले पण घ्या,
एकदम हलके आहेत.
मोठे घ्या, लहान घ्या, जे पाहिजे ते घ्या.
100 रुपीज.
नवीन पॅटर्न आहे ताई.
हां हां, नवीन पॅटर्न आहे. कुठली डिझाईन घ्या बघा 100 रुपयाला.
नीचे नीचे, हाँ नीचे.
ह्यातला कुठलाही टॉप बघा शॉर्टमध्ये 150ला आहे.
मैडम डबल एक्सेल इधर है, एक्सेल उधर, साइज एक्सेल साइज इधर है.
उधर पीछे दिखाना है ना, वो बाजू हम लोग का छपरी लगा दो.
क्या कीमत है?
100 रुपया.
कोई सा भी लो.
ये नहीं, अलग अलग है. ये 150,
अलग अलग है. 100ला 4.
100 का चार. हे घ्या ताई.
हे बरे पडतात आता साफसफाईसाठी. 100 रुपयाला 4 आहेत.
किती घेतला तुम्ही? चार दोन घे.
तर पण सांग ना, ह्या सिंगल कशा आहेत?
450.
450. आणि डबल?
दो है.
अच्छा, 450 वो जोड़ी ना. और ये ड्रेस कैसे? 850. सबकी अलग प्राइस है कि सेम है? फिक्स रेट आहे. 850 रुपयाला. Double XL कसं आहे हा? अच्छा, 200 रुपीज. शॉर्ट बी लॉंग बी. 250चा 200 रुपयाला आहे. ओके, कुठलाही घ्या 200 रुपये. हे बघा, इथे ते मारुतीचं मंदिर आहे आणि याच्या समोरच हा स्टॉल लागलेला आहे छोटासा. त्याच्यामध्ये 200-200 रुपयाला टॉप भेटून जातात.
मल्टी कलर पण आहे. कलर पाहिजे कलर घ्या. तो राणी एकच प्लेन कलर, राणी कलर.
मल्टी कलर वाला.
तुम्ही डाल.
कितीला आहे?
कुंड ते 300 रुपये. इकडे 200 वाले, तिकडे 150 वाले.
300 रुपये.
बघा.
हे 200च्या रेंजमध्ये आहेत.
आणि ते 150 रुपयाला आहे.
पण तीन वाले.
फुल कसं आहे? 120.
हे कुठे भेटेल कृष्णाचं मुकुटाचं? मुकुटाचं तुम्हाला ते तिकडे बघा पुढे मग. पूर्ण सेट हा ते दाखवलं त्यांना.
आणि हा सेट
तो 250 रुपये.
250 रुपये.
इकडे 100 वाले पण आहेत साधे ते.
हे मुकुट आहेत ना, 100-100 रुपयाला.
हां, फेटा फेटा. हां,
फेटा सगळं भेटून जाईल इथे. मूषक पण आहे, आपलं वाजवायचं
ते चारला आणि त्याला सांगून हे 400.
ते सुद्धा आहे घुंगरूचं. तर ह्या मंदिराच्या समोरच हे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. भाई कैसे ये? हाँ तो स्टार्टिंग कहाँ से? 60 रुपए से स्टार्ट है. ये सारे 150 के हैं? 150, 200, 250, 300. हे बघा गणपतीसाठी हार. ही सगळी रेंज आहे ना आता मी दाखवते ती सगळी 150 रुपयाची आहे. आणि हा स्टॉल सुद्धा तुम्हाला या मंदिराच्या समोरच बसलेला भेटेल. ये 250 के. ते 200 आणि ते 300च्या रेंजमध्ये. भाई वो 300 वाला दिखा दो. ओके. त्यानंतर इथे असे बघा, हे पण तुम्हाला पाहायला भेटतील. 150 का. ही बाळी 60 रुपये. फुल कैसे? 100 रुपीज. पान पण आहे आणि हे बघा पान आणि सुपारी असं सुद्धा आहे, हे पण भेटून जाईल. मुकुट पण आहे, हा छोटा नारळ पण इथे पाहायला भेटतो. तर हे दादरमधलं मार्केट मी तुम्हाला दाखवते आहे. लाडू कसा आहे?
लाडू 220 रुपये किलो.
का
220 रुपये किलो.
220 रुपये किलो. और ये एक
ते किलोचा आहे, ते 500 ग्रामचा एक आहे. ते 200 ग्राम, ते 200 ग्राम.
हा किलोचा आहे, हा 500 ग्रॅम, हे 200 ग्रॅम. आणि पण हा कितीला आहे?
220.
220 रुपये केजी, हा ना? हां, तर हे गणपतीसाठीचे. आणि छोटे छोटे लाडू?
ये 220 किलो.
200 रुपये केजी.
1 किलो 200 रुपये, 220 रुपये किलो.
बडावाला 220 रुपये केजी.
एक किलो, छोटा बड़ा वजन वजन से आता है ना.
अच्छा.
आप साइज लोगे वैसा है. अभी ये किलो का साइज है, ये 500 ग्राम का, ये 200 ग्राम का.
500 ग्राम.
ये किलो में 190 आता है.
किलो में 100.
190 आता है. ये आपको जो ये वपराना, ये वपराना, जो भी आपकी इच्छा है, अपना वजन से है.
ठीक है, ठीक है. हाँ, ठीक है. वेट के हिसाब से.
आहे ते माझ्या बरोबर. बारांना
आणि हे सगळे हार बघताय तुम्ही, ते सगळे 100 रुपयाला आहे. 600 रुपये. Ouch, sorry sorry. तर हे बघा, हे लाइटनिंगचं शॉप आहे जे आपल्याला बरोबर हनुमान मंदिराच्या समोर पाहायला भेटतं, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग्स आता सजावटीसाठी जे लागणार आहेत ते तुम्हाला इथे भेटून जातील. अगदी 100 रुपयापासून सुरुवात आहे.
हे कसं आहे?
ये वाला 100 रुपये का है.
100 रुपीज. ये भी सेम रेट. प्राइस कहाँ से स्टार्ट होती है?
350 ला है.
350 रुपये.
वो 450.
ये वाला ये 450 रुपये. छोटा वाला, छोटा वाला, छोटा साइज में छोटा वाला.
छोटा नहीं आएंगे, 3 फीट आएंगे मैडम.
अच्छा,
ये बड़ा है एकदम पड़ता तो.
ये दिखाएंगे क्या जरा? ये कैसे?
ये 550.
550 रुपयाला. बघू. ओके. 550 रुपये.
40 ना लास्ट कितीला आहे ना?
कुठले म्हणजे स्टार्टिंग कुठपासून आहे?
50 आहे, 35 आहे,
50 आणि 35 रुपयापासून स्टार्ट आहे.
80 रुपये आहे, 120 रुपये आहे. सगळ्यात चांगली गोष्ट
कितीला आहे?
300ला.
300 रुपये.
किती म्हणता बोला ताई, काय देणार काय बोला घ्यायचं तर.
क्या 50 में आएगा, ले लो. वो उसमें सब है, मुकुट वगैरह सब है उसमें. मुकुट है, आप हार है उसमें, कोई जोड़ना नहीं पड़ेगा आपको.
कसं आहे पाळणा?
हा 700 रुपये, 700 रुपये.
600.
हां,
आणि हा
ते 850.
850. आणि कुठला ॲल्युमिनियम आहे?
हा ॲल्युमिनियम आहे. हा, हा बी ॲल्युमिनियम आहे.
हा
हा असाच राहणार चांदीसारखा. हा बी असाच राहणार. हे कोटिंग केला आहे.
कोटिंग केलेला. हे 100 रुपीज का
हे हां
दिलेली आहे किंमत. एक मिनिट, ते बघू मला.
हां, हा 100 रुपये.
हा कसा?
100.
100 रुपयाला.
हा 100 नाही, हा फायबर आहे.
हे लाकूड तो वाटत नाही आहे, फायबरमध्ये आहे.
हां,
हे फायबरमध्ये बनवलेले आहेत बघा.
100 रुपये, 100, 100. हां, 100.
100 रुपये. हे जास्त असेल ना?
150.
150 रुपये. ठीक आहे.
कौन सा
ये पाट कैसे?
कौन सा चाहिए आप?
छोटा वाला बता दो. बस वैसे ही प्राइस.
छोटा वाला 150 रुपये.
अच्छा, वो 150 का है. और ये चौरंग?
350.
350. छोटी साईज 350 पासून आहे, मग मोठी साईज त्याची किंमत वाढत जाते. कितीला आहे?
750.
750 रुपयाला बघा हा कृष्णाचा पाळणा आहे. कसे आहेत घुंगरू?
100 रुपये जोडी आहे. हे जाडवाले घेणार 100 रुपये आणि लहानवाले घेणार ना तुम्हाला 80 रुपये येणार.
हे 80 रुपयाला.
80 रुपये.
ठीक आहे. दादरमधला हाच तो कबूतरखाना आहे बघा, जो आता सध्या बंद आहे आणि ह्याच्या चर्चा तर आपण टीव्हीवर सतत बघतच असतो. तर कबुतरांना आता थारा नाही आहे, ते बंद केलंय तरीसुद्धा त्याच्यावर कबूतर येऊन बसलेले आहे. कसा आहे साचा मोदकाचा?
कुठला पाहिजे? 40 आहे, 50 आहे,
आणि हे काय? अच्छा, असं 1744 मोदक. हे कसे?
120.
120 रुपये. हा, मग ह्याच्यामध्ये हे कसं टाकायचं पण?
तेच बोलते ना, ते
<laughs> हा ना, एक टाकणार कसं? पण ठीक आहे, ज्याला माहिती असेल त्याच्यासाठी. आणि सिंगल जे आहे ते 40 रुपयाला आहेत. स्टीलचा पण साचा आहे. परत असे तोरणं इथे छान छान तोरणं आहेत इथे, त्यांच्या किमती वेगवेगळ्या आहेत. परत भाजी मार्केट तर आहेच इथे. इकडे सगळं फुलचं मार्केट आहे. फुलं सगळी, गजरे वगैरे सगळे छान छान इथे पाहायला भेटतील. कबुतरांचं बघा, जागा नाही ते बिचारे भटकतायत, नाही तर नेहमी इथं बसलेले असतात. पुन्हा हा ड्रेस कसा आहे?
सृष्टीचा एक नंबर पीस आहे ताई तो.
कितीला आहे?
300, 500 वाले 300. बघा, MRP नाही घेतात तिथं भाव नाही घेते मी.
500 वाले 300ला.
पीस अच्छा है दीदी, वो साइज नहीं मिलता बार बार दीदी. तुम्ही लावू शकता ते, मॅच करू शकता तुम्ही, मॅच करू शकता ते म्हटलं मी ताई.
लेगिन्स घालू शकतो आपण. हा बघू, हे पण 300 रुपये.
हे कुर्तीच आहे फक्त. हे दुपट्टे संगत आहे खाली, त्याचा खालचा नाहीये.
अच्छा, म्हणजे 2 पीस मध्ये.
दाखवतो तुम्हाला उघडून घ्या बघा.
बघू, हा पण कलर छान आहे, मस्त. अरे वा, कितीला आहे?
पीस बघा कसं आहे तो. 400 वाला आहे.
काय बोलता? अरे छान आहे. दुपट्टा बघू याचा.
अरे चांगलाच आहे ताई, असं नाही देणार.
अरे या भाऊंकडे बघा, मस्त अगदी जे 500-500चे पीसेस आहेत ना, ते 300 रुपयाला, 400 रुपयाला अशा या भावामध्ये मिळतात.
अरे दीदी, आप पहनेंगे ना कपड़ा, अभी का रनिंग पैटर्न है तो 60 की है स्टार मॉल मध्ये.
समोरच कबूतरखाना आहे आणि त्याच्या समोरच हे भाऊ बसलेले असतात.
त्याची MRP बघा लिहिलेली आहे, त्याची MRP नाही घेतो मी ताई.
हे बघा, आता हा जो टॉप आहे तो फक्त 300 रुपयाला आहे आणि हा पण 400 रुपये बोलतात, पण ते त्याच्यातही कमी करतील.
बोनी करायची त्या हिशोबाने तुम्हाला सांगितलं मी. हे बघा, त्याच्यातलं एक आहे जुने बघा,
कुठला? हा एक कलर, हा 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 याच्यातला.
दोन आहे.
ओके, तो गुलाबी पण खूप छान आहे.
हे वाला
हा नाही, हा नाही, हा नाही, पूर्ण सेट आहे हा, 3 पीस.
ये सेट है, सेट उसका दुपट्टा नहीं है, आप लगा सकते दीदी.
ओके. पाळणे अगदी सगळ्या व्हरायटीमध्ये इथे तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, असे पण आहेत, लाकडाचे पण आहेत, स्टीलचे पण आहेत आणि ते डिझाईनचे पण आहेत. छोटी साईज, मोठी साईज सगळे इथे पाळणे भेटून जातात. लहान लहान मुलांचे सुद्धा इथे बघा छान असे 3 पीस आहेत. बनियान, टी शर्ट आणि चड्डी. कसं आहे?
200 रुपये.
बस 200 रुपये, खाली 200 रुपये. कोई सा भी लो, कोई सा भी लो, 200 रुपीज़.
कौन सा भी लो.
कितने साल के न्यू बॉर्न बेबी?
ऐसे ही जन्मे हुए बच्चों के लिए, जस्ट पैदा हुआ तो ऐसे बच्चों के लिए भी है.
इससे छोटा आएगा ये आएगा.
हे बघा, न्यू बॉर्न बेबीसाठी सुद्धा आहे. जे रेंज आहे अगदी 200 रुपयापासून सुरुवात आहे. बघा इथे
टी शर्ट, चड्डी आणि टोपी.
यांचं टोपी बी आहे त्याच्यामध्ये. समोर बघा स्टेशन आहे आणि तिथेच इथे लहान मुलांचं अगदी 200 रुपयापासून तुम्हाला इथे सुरुवात भेटून जाईल. ओके, अशी सेपरेट फुलं हवी असेल तर तीही भेटतील. कशी आहे भाऊ हे?
60 रुपये डझन.
60 रुपये डझन.
हे देऊ.
हे सुद्धा 60 रुपये? हा, सगळे 60 रुपये डझन आहे. गौरी गणपतीसाठी बघा खूप दादर मार्केट हे पूर्णपणे अगदी भरलेलं आहे. हवे तेवढ्या व्हरायटीज तुम्हाला भेटतील. चला, मी आता हा व्हिडिओ इथेच संपवते आहे, कारण मला आता ट्रेन पकडायची आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसे आहेत हे हार?
40 ला आहे ते.
40 रुपये.
10 रुपये.
हे 10 रुपयाला आणि हे
60 ला आहे.
60 रुपयाला. हे बघा, हे भाव आहेत ना, स्टेशनच्या बाहेरच ही लोक अशी उभी असतात. यांचा काही कुठला ठाव ठिकाणा नसतो की एक पर्सनल अशी जागा नसते. हे असेच उभे असतात आणि इथे तुम्हाला हे असे हार भेटून जाते. एक मिनिट हा.
60 ला आहे. 60 ला आहे.
50ला अर्धा आहेत फुलं, 50 रुपयाला अर्धा किलो. हार किती सॉरी गजरा आहे हा. वाव.